AWAZ कसमादेचा. baglan तालुक्यात कृषी विभागाची मोठी कार्यवाही, एका खत विक्रेत्याचा परवाना निलंबित. baglan तालुक्यात चांगला पाऊस झाल्यानं शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात मका व इतर पिकांची लागवड केली. लागवडीसाठी रासायनिक खत आवश्यक असते, परंतु याच काळात शेतकऱ्यांच्या गरजेचा फायदा कृषी सेवा केंद्र घेतात आणि युरिया किंवा सुफला हवा असल्यास दुसऱ्या खतांची जबरदस्ती केली जाते, म्हणजेच खताची लिंकिंग केली जाते. याची तक्रार शेतकरी संघटनेनं वारंवार कृषी विभागाकडे केली होती, परंतु कृषी सेवा केंद्र ही जुमानत नव्हते. शेवटी शेतकरी संघटनेचे कार्याध्यक्ष भास्कर बागुल यांनी स्वतः एका कृषी सेवा केंद्रावर जाऊन आणि लिंकिंगची सक्ती करत असतानाच मोबाईल व्हिडिओ चित्रित केला आणि तो जिल्हा कृषी अधिकाऱ्यांकडे पाठवला. त्यानुसार नाशिक जिल्हा कृषी विभागानं सटाण्यात अनेक ठिकाणी तपासणी केली. त्यात शहरातील सचिन एजन्सीज हे दोषी आढळल्यानं त्यांचा परवाना रद्द करण्यात आला. शहरातील सचिन एजन्सीज यांचा खते विक्री परवाना क्रमांक एल सी एफ आर डी दहा वीस बावीस झिरो चार चोवीस एन एस एच देण्यात आलेला आहे. खत निरीक्षक, विभागीय गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक नाशिक विभाग व तालुका कृषी अधिकारी कार्यालय baglan यांनी केलेल्या तपासणीमध्ये सदर विक्रेते यांनी खत नियंत्रण आदेश एकोणीसशे पंच्याऐंशी व अत्यावश्यक वस्तू अधिनियम एकोणीसशे पंचावन्न मधील तरतुदीच्या गंभीर उल्लंघन केल्याचं आढळून आलं आहे. परवाना अधिकारी यांच्यासमोर म्हणणे मांडण्यासाठी सुनावणीसाठी पाचारण करण्यात आले. सुनावणीवेळी दोन्ही बाजूंचे म्हणणे ऐकून घेण्यात आले. मेसर्स सचिन एजन्सी सटाणा यांचे प्रतिनिधी आनंद सुभाषचंद्र बंब उपस्थित होते. त्यांनी लेखी खुलासा सादर केला, परंतु सदर खुलासा अमान्य करण्यात आला. सचिन एजन्सीज रासायनिक खत साठा व भावफलक ग्राहकास ठळक दिसेल अशा ठिकाणी प्रदर्शित केलाय, परंतु स्टॉक व दिनांक अद्ययावत केलं नाही. रासायनिक खत साठ एन फॉर्ममध्ये ठेवलाय, परंतु प्रमाणित केला नाही. रासायनिक खतांचा मासिक प्रगती अहवाल दिला नाही. विक्री बिलावर विक्रेत्यांची व शेतकऱ्यांची स्वाक्षरी घेतली जात नाही. विक्री केलेल्या काही बिलांवर युरिया व नॅनो युरिया एकत्र विकल्याचं दिसून आल्यानं खत विक्री परवाना दिनांक चौदा जुलैपर्यंत निलंबित करण्यात आला आहे. परवाना निलंबित केल्यानं तालुक्यात खळबळ उडाली असून कृषी विभागाच्या दणक्यानं खत लिंकिंग पूर्णपणे बंद झाल्याचं समजतंय. तरी यापुढे कृषी सेवा केंद्रांनी पुन्हा खताची सक्ती केल्यास, लिंकिंग दिल्यास त्याच दुकानासमोर आंदोलन केलं जाईल, असा इशारा baglan तालुका शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष केशव सूर्यवंशी यांनी दिलाय.